श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जी नवरीचं आत्ता आपण सिरीज बघितली, म्हणजे प्रत्येक ब्लाऊज बघितलं, एक दोन तीन ब्लाऊज जी वेगळी बनवायची होती ती बघितली की कशा पद्धतीने कटिंग करायचं किंवा ती कसं त्याचा लुक होता. आणि बाकीची जी ब्लाऊज आहे ती सिम्पल वगैरे होती, त्यातल्या त्या डिझाईनची ती काही मी तुम्हाला दाखवली नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी नवरीची जेवढी ब्लाऊज शिवलेली आहे ती सगळी दाखवणार आहे. फक्त त्यामध्ये एक ब्लाऊज मिशिंग आहे, ते म्हणजे हळदीचं, कारण हळदीचं ब्लाऊज हे पहिला शिवून त्या नवरीला बघण्यासाठी दिलं होतं की कसं बसतंय. तिला ब्लाऊज माझे बसतातच, कायमचं माझं क्लायंट आहे, तरी देखील लग्नाचं एक जरा असतं ना वेगळं, त्यामुळे थोडंसं लूज देखील ठेवले होते, कारण पटपट लग्नामध्ये घालता यावीत म्हणून म्हणून ते ब्लाऊज पहिला पाहण्यासाठी दिलं होतं तिला. तर त्या ब्लाऊजचा फोटो किंवा व्हिडिओ करायचा राहिला. आणि एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये जो घागऱ्यावरील ब्लाऊजचा व्हिडिओ आहे त्या ब्लाऊजमध्ये ते ब्लाऊज थोडंसं आलेलं, पण विसरून ते डिलीट झालं माझ्याकडून आणि त्यामुळे ते एकच ब्लाऊज राहिलेलं आहे. कधी तर मी ते जर ब्लाऊजचा फोटो मिळाला तर तुम्हाला दाखवेन. त्याला देखील खूप छान आणि सुंदर तयारी डिझाईन होती, पण ती बनवल्यानंतर इतकी छान दिसत होती की काय सांगायला नको, का सगळ्यात भारी ती साडी आणि ते ब्लाऊजचं इतकं भारी कॉम्बिनेशन होतं, खूपच छान होतं ते हळदीचं. ते एकच मिशिंग आहे, बाकीची सगळी ब्लाऊज मी यामध्ये दाखवलेले आहेत. तर यातले कोणते ब्लाऊज तुम्हाला आवडतं हे मला नक्की कमेंट करा. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा. तर चला आता आपण बघूया ब्लाऊज डिझाईन. तर हे पहा, हे आहे नवरीच्या विड्याच्या साडीवरील ब्लाऊज. तर ह्या ब्लाऊजला काही डिझाईन वगैरे करायची नव्हती, कारण सगळ्याच ब्लाऊजला डिझाईन वगैरे केलेली आहे किंवा तयार देखील होती ऑलरेडी, त्यामुळे हे सिम्पल ब्लाऊज शिवायचं होतं. आणि हे बघा, हे आहे सोळा हजारचा शालू आहे, त्याच्यावरचे ब्लाऊज आहे. तर याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे की कशा पद्धतीने कटिंग केलेला आहे आणि मागील गळा कसा पलटलेला आहे, कारण कारण पाठीमध्ये पूर्ण वर्क आहे, त्यामुळे गळा कसा पलटायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. तर हे पहा, हा आहे नवरीचा घागरा आणि हे आहे नवरीच्या घागऱ्यावरील ब्लाऊज.
ती होय, ती जे वैशाली तर हे नेते.
तर याचा देखील फुल व्हिडिओ आहे कटिंगचा, तर तो देखील तुम्ही पाहू शकता. तर याला देखील लटकन वगैरे खूप छान बनवलेले आहेत आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याला देखील तयार डिझाईन होती, त्या पद्धतीने पुढचा आणि मागचा गळा बनवलेला आहे. तर तर हे बघा, हे आहे नवरीच्या कासोटा साडीवरील ब्लाऊज आहे. तर ह्याला आरीवर्क करायला सांगितलं होतं, तर ह्याला पाठीमागे असं छान असं आरीवर्क केलेलं आहे आणि बाहीला देखील आरीवर्क केलेलं आहे आणि खालच्या साईडला बघा पायपिंगची लेस लावलेली आहे.
घाला की. तुमचं तुम्ही सगळं बघू.
तर खूप छान असं ब्लाऊज दिसत आहे, लटकन देखील खूप छान आरीवर्कमध्येच केलेलं आहे. हे ब्लाऊज तर नवरीला आणि बाकीच्यांना देखील खूप आवडलं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, हे आहे अक्षदाच्या साडीवरील ब्लाऊज. तर याची साडी आहे मोती कलरची आणि ब्लाऊज आहे लाल. मग याला देखील खूप काही डिझाईन करायची नव्हती.
तर फक्त असं पानगळा केलेला आहे आणि मोत्याची लेस लावलेली आहे. ही लेस देखील इतकी छान दिसत होती ब्लाऊजला, तर खूपच छान लुक आला होता. या ब्लाऊजला फक्त नॉट लावायचे राहिले होते, ते मी नंतर लावून दिले. त्याच्या आधी हा व्हिडिओ बनवला होता. तर ही एक साडी होती बघा चिंतामणी कलरची, पण ही साडी कशाची होती माहीत नाही, पण नवरीचीच होती. आणि नवरी म्हणाली ही म्हणजे खूप भारी साडी आहे, तिला आवडलेली आणि याला तुमच्या मनाने काय असेल ती डिझाईन करा. तर पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे. खूप छान दिसते ही डिझाईन देखील. आणि बाहीला बघा ही नवीन ट्रेंडिंग डिझाईन बनवलेली आहे आणि त्यामध्ये मी असे मणी लावलेले आहेत गोल्डन कलरचं. तर ही देखील बाही खूपच छान दिसत होती आणि नवरीला खूप आवडली, कारण एक तिनं मला मनाने बनवायला सांगितलं होतं, त्यामुळे ते टेन्शन असतं, कारण त्यांनी सांगितलेली जी डिझाईन असते ती बनवली तर काही वाटत नाही, पण आपण स्वतःच्या मनाने बनवायचं म्हणजे ते नवरीला आवडतं नाही आवडतं हे टेन्शन असतं. पण खूप छान झाले असे म्हणाले. आणि याला देखील मी नॉट लावले होते, कारण सगळ्याच ब्लाऊजला नॉट लावायचे राहिले होते, ते नंतर लावून घेतले. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि या ब्लाऊजातली सगळ्यात जास्त तुम्हाला डिझाईन कोणती आवडली हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.